नमस्कार, आज आपण आलेलो आहोत नायगाव ह्या ठिकाणी. सावित्रीबाई फुले यांचं हे जन्मस्थळ आहे आणि आजचा दिवस आहे 26 जानेवारी, 26 जानेवारी 2025.
25.
बरोबर प्रजासत्ताक दिनाला 75 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत आणि आपण एक ऐतिहासिक स्थळी आलेलो आहोत. तर भारतातील स्त्रियांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचं योगदान देणारं, भारतातील स्त्रियांची पहिली शाळा काढणारं व्यक्तिमत्व म्हणजे सावित्रीबाई फुले. तर आपल्यासोबत आहेत भवारी सर. तर सरांना आपण विचारूया की भारताच्या लोकशाहीमध्ये सावित्रीबाई फुलेंचे विचार आणि त्यांचं असणारं योगदान, त्यांचा नेमका संबंध कसा दिसून येतो?
सरांनी आता उल्लेख केला की 75 वर्ष भारताच्या स्वातंत्र्य प्रजासत्ताला झालेली आहेत. तर काय योगदान आहे सावित्रीबाई फुलेंचं? तर सगळ्यात महत्त्वाचं योगदान म्हणजे एखादं प्रजासत्ताक किंवा लोकशाही प्रधान राज्य पुढं जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे त्या देशाचा नागरिक. आणि नागरिक हा फक्त पुरुष नसतो सर, स्त्रीसुद्धा त्याच्यामागे फार मोठं रोल अदा करत असते किंवा स्त्रीची खूप मोठी भूमिका असते. आणि तेच महत्त्वाचं कार्य सावित्रीबाई फुलेंनी केलेलं आहे. आज या वास्तूमध्ये बसून मला खरोखर आनंद झालेला आहे. खरं तर मी आग्रह धरला होता की इथे या, इथे येऊन आपण बघूया स्मारक, पण दुर्दैवानं आज सुट्टी असल्यामुळं ते काही बघता आलं नाही.
इथं आज बंद आहे, लॉक याला सरकारी.
आणि हां, कारण कसं आहे, हां, तर त्या दृष्टीने योगदान मोठं आहे की ते त्या काळामध्ये हा विचार केला गेला की स्त्रियांना शिकवलं पाहिजे, स्त्रियांनी शिकलं पाहिजे. आणि पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये सुरू केलेली ती शाळा आणि त्या शाळेचं आज आपण जर महाराष्ट्रभर किंवा भारतभर झालेला वटवृक्ष, हे खरं तर याच्यामध्ये ज्योतिबा फुलेंचं योगदान आहेच, पण त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचंही कार्य आहे. मग अशी एक नकळत 2-3 ओळी मला आठवल्या माझ्या कवितेच्या की एका ज्योतीने असंख्य फुलवल्या असंख्य ज्योती. तर हे खरं आहे.
येस.
धन्यवाद.